की जाती, बात स्पष्ट की जाती है.
पण हा इशारा मुंबईसाठी आहे की प्रदेशसाठी आहे?
हाँ?
प्रदेशसाठी आहे का मुंबई?
प्रदेश काँग्रेस कमिटीचे नेते श्री नानाभाऊ पटोले या राज्यामध्ये पक्षाला बळकट करण्यासाठी रात दिवस फिरत आहेत, काम करत आहेत. त्यांच्या नेतृत्व काँग्रेस पक्षाला मजबूत करत आहे.
इतर नेते कुठे दिल्लीकडे करण्याचा प्रयत्न करतात का?
ते शोधा, मी पण शोधतोय तो कोण नेता आहे, असा कोण बिचौलिया आहे तो Maharashtra मध्ये जो पक्षाला बाकीच्या पक्षाशी हात मिळवणी करून पक्षाला कमजोर करण्याचा प्रयत्न करतोय, असा कोण नेता आहे Maharashtra चा, त्याचा मी पण शोध करतोय, तुम्ही पण शोध करा. तुम्हाला माहिती मिळाली तर मला सांगा.
तो मुंबईचा आहे की मुंबईचा आहे का मुंबई बाहेरचा आहे तो? तो नेता तर आहे.
Maharashtra चा नेता आहे.
मुंबईचा नाही.
सर, कुठेतरी एमआयएमने तुम्हाला ऑफर दिलेली आहे, शिंदेंनी ऑफर दिलेली आहे. तुम्ही एकीकडे म्हणतायत की काँग्रेसच्या पक्षाबद्दल, पक्ष नेतृत्वाबद्दल तुमची नाराजगी आहे, परंतु भविष्यातले पर्याय काय असतील?
तुम्ही तुमचा प्रश्न करेक्ट करा. पक्षाच्या नेतृत्वावर मी कुठल्याही प्रकारचा भाष्य केलेला नाही.
Maharashtra त
पक्षाच्या नेतृत्व आमचे नेते राहुल गांधीजी आहेत, आमचे नेते सोनिया गांधीजी आहेत. आम्ही गांधी नेहरू परिवाराच्या नेतृत्वावर आमचा ठाम विश्वास होता, आहे, राहणार आहे. त्याच्याशी कुठलीही तडजोड होणार नाही. नंबर 1, जे काही लोक खालच्या पातळीवर पक्षा चुकीचा निर्णय करण्यामध्ये नेत्यांना प्रेरित करत असतात, चुकीची माहिती देऊन दिशाभूल करत असतात, अशा नेत्यांचा पर्दाफाश करणं गरजेचं आहे पक्षाच्या हितासाठी, जेणेकरून आज किंवा उद्या येणाऱ्या कालामध्ये पक्ष कमजोर होणार नाही ह्याची काळजी घेण्यासाठी मी एवढा बोल्ड डिसिजन घेतलेला आहे.
2 महीने पहले आपको किसने बोला था कि आप तैयार नहीं है करके?
आमच्याकडे कुठलाही पर्याय नाही, पर्याय वगैरेचा काय प्रश्नच ह्याच्यामध्ये निर्माण होत नाहीये, कुठलाही हे नाही.
अभी हिंदी कर देते.
काम कर रहे हैं हम लोग, घूम रहे हैं पिछले 2, 3, 4, 5 साल से कि देश के लोकतंत्र को, देश की लोकशाही को हमें बचाना है, कांग्रेस पार्टी को मजबूत करना है, कांग्रेस लाओ देश बचाओ, ये नारा लेके हम लोगों के बीच में घूम रहे हैं. और जब हम समाज आज समाज को ही न्याय नहीं दे पा रहे हैं तो बाकी लोगों को हम न्याय कैसे दिला पाएंगे? तो आज मेरे सामने ये सबसे बड़ा सवालिया निशान खड़ा है, इसीलिए मुझे ये कदम उठाना पड़ा. जिस तरह की भावना अल्पसंख्यक समाज की पूरे Maharashtra में बनी है, उसको लेके मैं भी आहत हूँ. और पार्टी में ऐसी क्या मजबूरी थी या क्यों ऐसी गलती हुई है कि हम अल्पसंख्यक समाज जो Maharashtra में साइजेबल तादाद में है. मराठवाड़ा में 35% से ज़्यादा अल्पसंख्यक समाज है, विदर्भा में 22 से 25% अल्पसंख्यक समाज है, मुंबई में 26 से 28% अल्पसंख्यक समाज है. उसके बावजूद पूरे Maharashtra में एक भी अल्पसंख्यक समाज का उम्मीदवार पार्टी नहीं दे पाई है. उसका कारण क्या है, वो कहीं ना कहीं ढूंढना जरूरी है और लोगों के जो सवाल हैं उसका जवाब मेरे पास भी नहीं है. इसीलिए मैंने निर्णय लिया है कि मैं प्रचार समिति और स्टार कैंपेनर की जो लिस्ट है उससे यादी है, उससे मैंने राजीनामा देने का निर्णय लिया और मैंने राजीनामा भेज दिया.
आपने लेटर में ये साफ किया है कि मुसलमानों के वोट चाहिए, लेकिन मुसलमानों की नुमाइंदगी नहीं दी जाती, तो इस पर आपका क्या मामला है पूरा, आप क्या कहना चाह रहे हैं?
देखिए, ये मेरा कहना बाद में आता है, लेकिन ये समाज ये सोच रहा है. Maharashtra में जो साइजेबल समाज है, भारी तादाद में जिसकी लोकसंख्या और मतदाता इस Maharashtra में है, वो समाज की ये भावना बन गई है कि कांग्रेस पार्टी हमसे वोट तो हमसे लेना चाहती है, लेकिन हमको नेतृत्व करने का मौका नहीं देती, हमारा रिप्रेजेंटेशन नहीं देती हमको. ये कहीं ना कहीं लोगों में भावना पैदा हुई है. उस भावना को मैंने पार्टी आला कमान को अवगत कराया.
लेकिन जो लेटर लिखा है आपने, उसके बाद दिल्ली से कुछ बड़े नेताओं ने संपर्क किया, आपको मनाने की कोशिश की कि इसका कंपनसेशन कहीं और किया जाएगा?
सवाल कंपनसेशन का नहीं होता है, दुर्घटना होने के बाद कंपनसेशन दिया जाता है. तो सावधानी हटी, दुर्घटना घटी, तो सावधानी हटी क्यों? सवाल ये है कि पार्टी को हम मजबूत करना चाहते हैं. आज देश को बचाने की लड़ाई कांग्रेस के हम सबके नेता राहुल गांधी जी लड़ रहे हैं. 5-5 हजार, 7-7 हजार किलोमीटर की अपनी जान की परवाह किए बिना वो पदयात्रा कर रहे हैं, भारत को जोड़ने जोड़ने का काम कर रहे हैं. रात दिन थे हमारे सभी नेताओं ने मुझे ही कहा था और मुंबई कांग्रेस ने भी मेरा ही नाम सूचित किया था अखिल भारतीय कांग्रेस कमेटी को, जो मुझे जानकारी दी गई है.
सर, आप पहले शुरू कर लीजिए प्रेस कॉन्फ्रेंस हिंदी में, फिर उसके बाद हम सवाल
पहले हिंदी में एक बार बोल दीजिए
तो उसी को लेकर उसके बाद क्या निर्णय हुआ, किस परिस्थिति में निर्णय हुआ, मुझे उसके बारे में पता नहीं.
करेंगे.
चलिए,
सर, स्टार प्रचारक की पोजीशन से आपने इस्तीफा दिया है, क्या नाराजगी रही?
सर,
क्या आपने अपने टॉप ब्रास को, कांग्रेस के टॉप नेताओं से बात की इसके बारे में कि और आप सीनियर नेता है सर, आप बोल रहे हैं कि कांग्रेस के कोई नेता Maharashtra में है जो पार्टी को मतलब तकलीफ देने,
पूरा हिंदी में पूरा ब्रीफ कर दीजिए एक बार।
कमजोर करने की कोशिश कर रहे हैं.
कमजोर करने की कोशिश कर रहे हैं। क्या आपको लगता है कि ये सारी बातें आप सीनियर नेता होने के नाते टॉप ब्रास को बताए आपने?
बिल्कुल, मैं पार्टी के नेतृत्व को और पार्टी का जो शीर्ष नेतृत्व है उनसे मैं मिलके फिर बताऊंगा. नंबर एक. नंबर दो, जिस तरह से आप जैसा कि आप जानते हैं कि कांग्रेस पार्टी की एक विचारधारा रही है, कांग्रेस पार्टी की एक नीति रही है, चाहे लोकसभा का चुनाव हो, विधानसभा का चुनाव हो या सरकार स्थापित हो, तो कांग्रेस पार्टी की हमेशा से एक नीति रही है कि हर जाति समाज को बराबर का प्रतिनिधित्व मिले, उम्मीदवारी लोगों को आबादी के हिसाब से हर राज्य में, हर क्षेत्र में नेतृत्व करने का मौका दिया जाए और सरकार बने तो जो योजनाएं लाई जाए उसमें सभी समाज की भागीदारी हो. ये एक मोटा मोटा एक नीति कांग्रेस पार्टी की हमेशा से रही है. Maharashtra में इस लोकसभा चुनाव में महाविकास आघाड़ी 48 लोकसभा क्षेत्र में चुनाव लड़ रही है और 48 के 48 लोकसभा चुनाव में एक भी अल्पसंख्यक समाज, हिंदी भाषी समाज को उम्मीदवारी न दिए जाने से समाज के लोग बहुत आहत हुए हैं. पिछले 2 दिन से मुझे विदर्भ से, मराठवाड़ा से, पश्चिम Maharashtra से, मुंबई से अनेक संगठन के पदाधिकारी, अनेक कांग्रेस के नेता, कांग्रेस के कार्यकर्ता, अलग अलग सभी समाज के जो संगठन है उनके नेता, वो मुझसे सवाल पूछ रहे हैं कि आप कांग्रेस पार्टी के सीनियर लीडर हैं, कांग्रेस पार्टी ने Maharashtra में आखिर एक भी अल्पसंख्यक समाज की को उम्मीदवारी क्यों नहीं दी? काँग्रेस पक्षामध्ये राहुल गांधीजी आमचे नेते आहेत, सोनिया गांधीजी आमचे नेते आहेत, काँग्रेस पक्षाची विचारधारा आमच्या रक्तामध्ये आहे, त्याच्याशिवाय काही नाही आहे.
सर, हिंदी में बताइए अभी
नसीमजी, यापूर्वी असं कधी घडलं नव्हतं काँग्रेसच्या बाबतीत. आता जे घडलंय याला केंद्र जबाबदार आहे की राज्यातलं काँग्रेसचं नेतृत्व जबाबदार आहे?
राज्य काँग्रेसनी तर 2 महिन्यापूर्वीच आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला लढायचं आहे, त्यांनीच मला तयार केला होता, Maharashtra च्या नेत्यांनी तयार केला होता. एकाच Maharashtra चे नेते आहे ज्यांच्यामध्ये किडा आहे, बोलायला येत नाही, आजूबाजूला कोणी नाही, आपला जिल्हा सांभाळू शकत नाही, असे एकाच नेते आहेत Maharashtra मध्ये आणि काही बिचौली तयार झालेले आहेत पक्षामध्ये. म्हणून पक्षाच्या जे आमच्या शीर्ष नेतृत्व आहे त्याला जागृत करणं आमचं कर्तव्य आहे.
किसके तरफ इशारा है ये आपका?
आता मध्ये रोष निर्माण झालेला आहे, संताप निर्माण झालेला आहे आणि तो समाज मला प्रश्न विचारतोय, माझ्याकडे समाजाला उत्तर देण्यासाठी शब्द नाही आहे, मी समाजाला काय उत्तर द्यावं हा विषय आज समोर निर्माण झालेला आहे. म्हणून मी हा कंपेन कमिटी आणि स्टार कंपेन कमिटी आणि प्रचार समिती Maharashtra मधून त्यागपत्र देण्याचा निर्णय म्हणून केला.
महायुती किंवा वंचित कडून तुम्हाला ऑफर आली तर तुम्ही स्वीकाराल?
मला कोणाचाही कुठलाही प्रकारचा ऑफर मला प्रेरित करू शकत नाही. ही परिस्थिती Maharashtra मध्ये निर्माण झालेली आहे, काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला मी अवगत केलेला आहे.
पण आता तुमचं नेमकं हे नाराजी असेल किंवा बंडच असणार आहे, म्हणजे प्रचार नाही की पक्षातून काही निर्णय घेतलाय
प्रश्न बंडाचा नाही आहे. आमचा पक्ष लोकतांत्रिक पक्ष आहे. आमच्या पक्षामध्ये जर कुठे कोणी चुकत असेल तर त्याला त्याच्यासाठी पक्षाला सांगितला पाहिजे. म्हणून आम्ही जे Maharashtra च्या लोकांची भावना आहे, समाजाची जी भावना आहे, त्या भावनाच्या अनुसरून मी हा निर्णय घेतला.
सर, तुम्हाला MIM कडून ऑफर आलेली आहे मुंबईत, जर तुम्ही इच्छुक असाल तर ते त्यांच्याकडे तुम्हाला उमेदवार म्हणून प्रकारे.
काँग्रेस पक्ष सोडून तुम्ही त्यांच्याकडे या मुंबईत उमेदवार.
मला कुठलाही मला MIMवर काय भाष्य करायचं नाही आहे आणि मला त्यांनी जे सहानुभूती दर्शवलेलं आहे त्यांना धन्यवाद. मला कुठलाही प्रकारचं त्याच्यावर भाष्य करायचं आहे.
पण नसीम भाई, काही नेत्यांचं म्हणणं असं आहे की पक्ष अडचणीमध्ये आहे, त्यामुळे काही नेते एक पाऊल मागे घेऊन आपण पक्षाला साथ दिली पाहिजे. तुम्ही
निश्चितपणे मी पक्षाचा कर्मठ कार्यकर्ता आहे. याच्या पूर्वी मला पक्षाने जे जे जबाबदारी दिली, वेस्ट बंगालमध्ये कंपेनमध्ये टाकला मला, मी तिथे जाऊन आलो. मला राजस्थान, गुजरातची जबाबदारी तिथे जाऊन आलो मी. गोव्याची जबाबदारी दिली, मी तिथे जाऊन आलो. कर्नाटक, तेलंगणाची मला पक्षाने जे जे वेळी जे जे जबाबदारी दिल्या आहे, इमानदारीपणे मी जाऊन त्या जबाबदारी पूर्णपणे मी पाळलेली आहे. आणि Maharashtra मध्ये सुद्धा अशा कुठलाही मी हे करणार नाही ज्याच्यामुळे पक्षाला नुकसान होईल.
तुमचा उत्तर.
की प्रत्येक निवडणुकाचा विषय असो किंवा सत्यामध्ये भागीदारी देण्याचा विषय असो किंवा जिथे सत्ता आहे तिथे विकासाचा निर्णय घेण्याचा विषय असो, कॉंग्रेस पक्षाची नेहमीची ही भूमिका राहिलेली आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये सर्व जाती जमाती समाजाला बराबरच्या प्रतिनिधित्व मिळाला पाहिजे. ही आमची कॉंग्रेस पक्षाची नेहमीची भूमिका राहिलेली आहे आणि आता सुद्धा आहे. तीच भूमिकावर पक्षाची नीती निर्माण झालेली आहे. परंतु दुर्दैव आहे की या Maharashtra मध्ये सध्या लोकसभा निवडणुका चालू असताना 48 लोकसभा क्षेत्रामध्ये एकही अल्पसंख्याक समाजाचा उमेदवार दिला नसल्यामुळे समाजामध्ये तीव्र नाराजगी उत्पन्न झालेली आहे. गेल्या 2 दिवसापासून माझ्याकडे विदर्भ असो, मराठवाडा असो, उत्तर Maharashtra असो, पश्चिम Maharashtra असो, मुंबईचे विविध संगठन असो, उत्तर भारतीय संघटन असो किंवा हिंदी भाषिक संघटन असो आणि प्रमुख जे अल्पसंख्याक समाजाचे प्रमुख संघटन आहेत Maharashtra त, त्या सर्वांनी मला फोन करून रोष व्यक्त केलेला आहे.
Pointer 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 pointer
माझ्याशी लोक प्रश्न विचारतायत की अशी काय मजबुरी आहे कॉंग्रेस पक्षाची, तुम्ही काँग्रेसचे सिनियर लीडर आहात, Maharashtra चे कार्यकारी अध्यक्ष आहात, सिनियर लीडर आहात, तुम्ही बंगालला प्रचार करायला जात आहेत, गुजरातला जात आहेत, कर्नाटक तेलंगणाला प्रचारासाठी जात असतात, पक्षाला मत देण्यासाठी समाजाला विनंती करत असतात, पण Maharashtra मध्ये एकही उमेदवार का दिला नाही?
typing. Pointer देखो बोला हूँ मैं, देखो आपको. अच्छा, ठीक है.
हा लोक प्रश्न मला विचारतायत आणि मी सुद्धा त्या प्रश्नाशी आंशिक सहमत आहे की पक्षाची जी भूमिका आहे, जी नीती राहिलेली आहे नेहमी, हा या निवडणुकामध्ये का डावलण्यात आलेली आहे, का उमेदवारी देण्यात आलेली नाही. Maharashtra मध्ये अनेक लोकसभा क्षेत्र आहेत, मराठवाड्यामध्ये अनेक लोकसभा क्षेत्र आहेत जिथे 30 ते 35% अल्पसंख्याक समाजाचं तिथे हे आहे, उपस्थिती आहे. मराठवाड्यामध्ये आहे, विदर्भामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे. मुंबईचे 6 ते 6 लोकसभा क्षेत्रामध्ये 25 ते 26% मतदान आहे. तर एकही लोकसभा क्षेत्रामध्ये कॉंग्रेस पक्षाने किंवा महाविकास आघाडीने एकही उमेदवार का दिला नाही हा प्रश्न जो निर्माण होतोय, त्यामुळे मी सुद्धा निर्णय घेतला की पहिला टप्पा दुसऱ्या टप्प्यामध्ये पक्षासाठी मी अनेक ठिकाणी जाऊन आलेलो आहे, प्रचार केलेला आहे. परंतु तिसरा, चौथा, पाचवा टप्प्यामध्ये जे स्टार प्रचारक आणि Maharashtra ची जे प्रचार समिती आहे त्यातून मी त्यागपत्र दिलेला आहे.